नमस्कार, मी Bhagyashree Karajgaonkar. आहुती भारतीय स्वातंत्र्यवीरांची या भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्या ज्या क्रांतिकारकांनी आपलं बलिदान दिलं अशा नाम अनाम वीरांची आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि आज त्याला 25 भाग त्याचे पूर्ण झालेले आहेत. खरं तर फक्त लढाई म्हणजे हातात तलवार घेऊन किंवा क्रांतिकारकाचं प्रत्यक्ष कार्य केल्याने होईल असंही नाही, तर देवाजवळ साकडं घालून त्याला मनापासून नमस्कार करणे हा देखील एक देशभक्तीचाच मार्ग असू शकतो. असेच एक देशभक्त म्हणजे वीरेंद्रजी देशपांडे, जे अक्षरशः क्रांतीचं वारं प्यायलेले, सावरकरांचे निस्सीम भक्त आणि आश्चर्याने थक्क व्हाल एवढी पुस्तकं संपदा त्यांच्याजवळ आहेत. हजारो क्रांतिकारकांची माहिती त्यांनी अक्षरशः पोटच्या मुलाप्रमाणे जतन करून ठेवली आहे. तळमळ आणि उद्देश एकच की ही माहिती पुढच्या पिढीपर्यंत व्यवस्थितपणे जायला हवी. खरं तर खरा इतिहास सामान्यापर्यंत पोहोचवण्यात आलाच नाही आहे आणि आज अशा हजारो क्रांतिकारकांना आपण नमन हे केलंच पाहिजे. हीच तळमळ माझ्या मनात होती आणि मला मुख्यत्वे असं वाटायचं की शिवाजी महाराजांचा इतिहास एवढा मोठा आहे, त्यांचं कर्तृत्व केवढं मोठं आहे, त्यांची विचारधारा, त्यांचं शौर्य, पराक्रम हे सगळ्या मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर ते कसं पोहोचणार याच्यासाठी Shivaji the multi dimensional king या नावाने मी यूट्यूबवरती मालिका सुरू केली. अत्यंत सुंदर त्याला प्रतिसाद मिळाला आणि हा ऑडिओ व्हिज्युअल असल्यामुळे कसं मुलांना बघायला जरा एक प्रकारे मजा यायला लागली. लढाईचे सीन्स आहे त्याच्यामध्ये, अफजल खानाला कसं केलं आणि अगदी सुरुवातीची परिस्थिती म्हणजे शिवाजीच्या जन्माच्या पहिले कशी परिस्थिती होती, कोणत्या परिस्थितीतनं ते लहानाचे मोठे झाले, कोणत्या कोणत्या पातशाह्यांविरुद्ध कशी लढाई केली, गनिमी कावा म्हणजे नक्की काय, या सगळ्या सगळ्या आणि एवढं कशाला गडकिल्ल्यांचं त्यांचं काय नेतृत्व कसं होतं, त्याचं सायन्स काय होतं, या सगळ्यांची माहिती आपण प्रत्येक भागामध्ये दिलेली आहे. आणि हे व्हिडिओ जे तयार केलेले ते मुख्यतः हिंदीतनं केले, कारण काय की CBSE, ICSE या लोकांना तर शिवाजी वगैरे काही महाराष्ट्राच्या इतिहासाशी घेणं देणंच नाही आणि असलंही तरी तिथे येणारे बहुभाषिक मुलं जी आहेत तर त्यांना हा इतिहास खरा कळावा. अगदी दोन लाईनीत एक पॅरेग्राफमध्ये संपणारं शिवाजींचं व्यक्तिमत्वच नाही आहे. या प्रेरणाने मी पूर्ण ती मालिका बनवली आणि सगळ्यांना ती अतिशय आवडली. त्याचप्रमाणे आपण जे सणवार साजरे करतो, का करतो याच्यामागचं तात्विक कारण समजल्याशिवाय, कारण नवीन पिढी ही फार कुतूहल असतं त्यांना की तुम्ही म्हणा करा आणि केलं असं नाही आहे, त्यांना ते समजावून सांगणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामागची आध्यात्मिक कारणं काय आहे, शास्त्रीय, सामाजिक आणि त्याच्यामुळे कुटुंबामध्ये कसं स्थैर्य येतं किंवा एकोपा राहतो, या सणांच्या मागे काय प्रयत्न केले पाहिजे, हे सगळं त्याच्यामध्ये आलेलं आहे. प्रत्येक सणाची माहिती म्हणजे समजा आता होळी आहे तर ती वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगळ्या नावाने करत असतील, वेगळ्या प्रकारे साजरी करत असतील, ती कशी. इवन दिवाळीमध्ये सुद्धा तुम्ही दिवाळी साजरी करता पण फक्त राम वापस आले म्हणून नाही, त्याची अनेक कारणं जी आहेत त्या कारणांसकट त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. <clears throat> आणि त्यालासुद्धा लोकांना आणि मी खूप आनंद झाला की वेगळी माहिती आहे, आम्हाला माहिती नव्हती. आणि त्याला नावच काय दिलं आहे की सण जरी जुने असतील तरी तुमचे विचार नवे, तुम्ही नवीन विचारांनी साजरे करा ते, आणि त्याची मुभा तुम्हाला आहे. त्याच्यामधनं मुलांची क्रिएटिव्हिटी पण दिसू शकते की एकच आहे, तुम्हाला संक्रांत आहे, तुम्ही पुस्तकं देऊन साजरी करा, रोपं देऊन साजरी करा, त्याच्यातनं तुमची कलात्मकता पण बाहेर येऊ द्या. अशा वेगवेगळ्या विषयांवरती आपण म्हणजे चॅनलवरती आपण अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, ते बघायला विसरू नका. त्यानंतर अजून एक नवीन केलेलं आहे की म्हणजे प्राण्यांद्वारे योगासनं कसे किंवा ॲडोलन्स याच्यामध्ये मुलांना काय काय पालकांना प्रॉब्लेम फेस करावे लागतात किंवा त्यांचे उत्तर द्यायचे कसे, याच्यावरसुद्धा आपण एक विचारविनिमय होणारा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि खरं सांगू का की आजकाल कसं आहे की आईवडिलांना वेळ नाही नोकरीमुळे, आजी आजोबासुद्धा बिझी, आणि आजोआजोबा गोष्टी सांगायला तयार असतील तरी नातवांना कुठे वेळ आहे हो, त्यांना आपला मोबाईल, आपले मित्र, आपले बाकी कार्यक्रमात ते व्यस्त असतात, मग काय करावं? तर म्हणून हे गोष्टी रूपाने सांगण्याचा प्रयत्न केला. आणि खरं तर ही माहिती आपल्याला पोचवावीच लागते, ही तळमळ तुमच्यातही असू द्या. आणि फक्त माझी एकच विनंती आहे की विविध विषयांवरती किंवा विविध वीरांवरती जे भाग केलेले आहेत ते तुम्ही नक्की बघा, मुलांपर्यंत पोहोचवा आणि आपलं सहकार्य याच्यात असू द्या, कारण आपणही समाजाचं काहीतरी तर देणं लागतो आणि आपला दैदिप्यमान इतिहास, भारतीय संस्कृती ही पुढील पिढीपर्यंत नक्कीच गेली पाहिजे. आपण आहुती भारतीय स्वातंत्र्यवीरांची या मालिकेमध्ये अनेक प्रकार 25 एपिसोड झाले आहेत आपले. नागपूरचे क्रांतीवीर, रामोशांचे नेते कोण होते, उमाजी नाईक, आबा दरेकर एक दिव्यांग क्रांतिकारी असूनसुद्धा त्यांनी किती आपल्या लेखनाद्वारे क्रांती केली हे बघितलं. तिलका मांझी, वासुदेव फडके, सावरकर, त्यांच्यापैकी सावरकरांच्या कविता, त्यांचा अंदमानातले अनुभव, त्याच्यानंतर बाबाराव आणि त्यांची कित्येक वर्षानंतर झालेली भेट, धैर्याची मूर्ती येसू वहिनी, कितीतरी संकटांना सामोरं जावं लागलं अशा सावरकर घराण्यातल्या तिन्ही स्त्रिया. त्याच्यानंतर गांधीवधाचा निमित्त साधून शोधून शोधून घरातनं माणसं काढून मारले आणि त्या याच्यामध्ये खरं तर आयुष्यभर ज्यांनी अहिंसेचं तत्त्व शिकवलं अशा अहिंसेच्या सेवकांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी नारायणराव सावरकर म्हणजे सावरकरांचे तिसरे बंधू यांना घरातनं खेचून दगडांनी मारलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू कसा ओढवला हे सुद्धा कोणाला माहीत नसलेली माहिती आपण सांगितलेली आहे. त्याच्यानंतर आहे चारुचंद्र बसू यांनी गोस्वामीला कसा संपवला. नारायण खरं तर सावरकर हे कोणत्या पदाचे मानकरी होते, त्यांच्या डिग्र्या काढून घेतल्या होत्या सगळ्या, मग त्यांना नागपुरांनी काय दिलं. त्याच्यानंतर अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनचा वध केला पण का केला हे आपण पाहिलं आहे.
त्याच्यानंतर वेगळाच इतिहास सांगणाऱ्या भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्याबद्दलची माहिती घेतलेली आहे. बाबा मदन सिंग गागा जे की पंजाबचे क्रांतीवीर होते. त्याच्यानंतर लखुजी साळवे ज्यांना वस्ताद म्हणून ओळखतात. अशा एक ना अनेक. त्याच्यानंतर राघोजी भांगरे यांनी तर वेगळी टक्कर दिली. त्याच्याही पुढे जाऊन रक्तरंजित स्वातंत्र्य आपल्याला मिळालं हे कुठे माहिती आहे? आपण 1 मे महाराष्ट्र दिन साजरा करतो, पण त्या दिवशी त्याला रक्तरंजित क्रांतीची झालर आहे ह्याची वेगळी माहितीसुद्धा आपण आपल्या भागांमध्ये दिलेली आहे. जॅक्सन वधाची काय कहाणी आहे किंवा सखाराम देऊस्कर कोण होते, पहिला बॉम्बचा मानकरी त्यांना का मानतात, बारिंद्र घोष, खुदिराम बोस, प्रफुल्लचंद्र चाकी यांचं काय योगदान होतं हे तर आपण ऐकलं. अजूनही बरेच क्रांतिकारी असे आहेत की ज्यांचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान भरपूर होतं, पण तेही कालाच्या पडद्याआड आज कुठेतरी लुप्त झाल्यासारखे झाले आहेत. तर आपण आता बघूया सुरुवातीपासूनचा समग्र इतिहास अगदी थोडक्या शब्दांमध्ये. आपल्याला आठवतं तेवढ्यापासूनच साधारण 1600 सालापासून आपण इतिहास जाणून घेऊया. खूप आधीपासून होता, पण त्याच्यात जाण्यापेक्षा बघू की 1600 सालामध्ये कोण आलं. इंग्रजांनी व्यापाराच्या निमित्ताने आले आणि भारतामध्ये आपले पाय रोवले. डच, पोर्तुगीज यांनी पण किनारपट्टीवर आपले बस्तान मांडले. 1630मध्ये शिवाजी महाराजांसारख्या द्रष्ट्या संस्थापकाचा जन्म झाला आणि त्यांनी लवकरच पाचही पातशाह्यांविरुद्ध तसेच परकीय राज्यकर्त्यांच्या विरोधात जनमत तयार केले. शूरांची मालिकाच आपल्यासोबत उभी केली. ब्रिटिशांचा कावा महाराजांनी ओळखला होता, पण ऐकतो कोण? त्यांनी तेव्हाच सावध करून ठेवलं होतं. पुढे भोसले घराण्यातील स्त्रियांनीसुद्धा स्वराज्य टिकवून ठेवलं. मीन्स तुम्ही म्हणू शकता की शंभूराजे आहेत, ताराराणी आहेत, यांनीसुद्धा भरपूर मेहनतीने आपलं स्वराज्य संस्थापन केलेलं होतं, ते स्वराज्य टिकवून ठेवलं. त्याच्यानंतर <clears throat> पेशव्यांनी अटकेपार झेंडे लावले, ते निराळेच. त्याच्यानंतरचा काळ मात्र पुन्हा इंग्रजांच्या गुलामगिरीत गेला. छोटे छोटे उठाव होतच होते, पण 1857मध्ये जो राष्ट्रीय उठाव झाला त्यात मंगल पांडे याचं नाव अग्रणी घेण्यात येतं. खरं तर त्याच्या आधीसुद्धा बऱ्याच लोकांनी क्रांतीची शिंग फुंकायला सुरुवात केली होती, पण ते उठाव कसे होते की छोटे मोठे असल्यामुळे, एका त्याच्यामध्ये एकी नसल्यामुळे ते लगेचच दडपून टाकण्यात आले. 1857मध्येच तात्या टोपे यांच्याबरोबरच भीमा नाईक हे एक महत्त्वाचं म्हणजे पेशव्यांचे संदेशवाहक होते, अत्यंत विश्वासू असे महादेव शास्त्री, नारायण सूर्यवंशी हे सगळे खूप मेहनतीने आपलं स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना पकडून फाशी देण्यात आली. यांची नावं माहिती आहेत का आपल्याला? तसेच गोंड समाजाचे शंकर शहा व रघुनाथ शहा या पिता पुत्रांनी 1857चा झेंडा जबलपूर येथे फडकवला. स्वातंत्र्य संग्रामाचा प्रचार प्रसार भरपूर चांगल्या रीतीने केला. शंकरशहांचे काव्य म्हणजे धगधगता निखारा होते, म्हणूनच त्यावर बंदी आणण्यात आली. देशद्रोही काव्ये जप्त केली. इंग्रजांना हाकला व आपले राज्य प्रस्थापित करा असा काहीसा त्यांचा लिखाणातला आशय होता आणि त्यामुळे त्या पितापुत्रांना कैद केले, अत्यंत हाल हाल केले आणि शेवटी त्यांना तोफेच्या तोंडी उडवून देण्यात आले. तसाच तंट्या भिल 1857च्या क्रांतीमध्ये इंग्रजांना छाती ठोकपणे आव्हान देणारा खंडवा मध्य प्रदेशमधील जननायक तंट्या भिल, पण तेवढाच महत्त्वाचा. नक्की कळत नाही, पण म्हणतात की पाताळपाणी येथे जंगलात गोळी मारून त्याला फेकून देण्यात आलं. म्हणजे ज्याचं मरणही पक्कं माहीत नाही, ज्यांनी देशासाठी एवढं काम केलं त्याचं मरण कसं हे आपल्याला माहीत नाही. छोटे मोठे उठाव होत होते. 1857चा राष्ट्रीय उठाव पण काही कारणास्तव का फसला यांचं सावरकरांचं पुस्तक वाचून बघा, अत्यंत सुंदर माहिती दिलेली आहे. पण ते सुद्धा प्रकाशनाच्या आधीच जप्त करण्यात आलं. त्यानंतरचं काकोरी कांड आपल्याला माहिती आहे, त्यामध्ये काम करणारे रामप्रसाद बिस्मिल, राजेंद्रनाथ लाहिडी, चंद्रशेखर आझाद, अशफाकुल्ला खान, रोशन सिंग यांनी शस्त्रसाठा आणि त्याचबरोबर शस्त्र खरेदीसाठी ब्रिटिशांच्या रेल्वेद्वारे नेण्यात येणाऱ्या पैशांच्या पेट्या फोडून ती रक्कम काढून घेतली. उद्देश फक्त एकच, सशस्त्र क्रांती, आणि तेही स्वतंत्र भारतासाठी. त्यानंतर करण्यात अलीपूर बॉम्ब केसही आपण ऐकलीच आहे, त्याच्याबद्दलही आपण आपल्या एपिसोड्समध्ये बघितलं आहे. आणि ते कसं होतं की प्रत्येकजण आपापल्या परीनं सगळं क्रांतीचं काम करतच होतं. अशा एक ना अनेक क्रांतिकारी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा देत होते. खरं पाहिलं तर बंगाल ही क्रांतिकारकांची भूमी होती. आजही तुम्ही जर बघाल तर अंदमानामध्ये महाराष्ट्रातनं फक्त 3 जणांना अंदमानाची काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली, ती म्हणजे बाबाराव सावरकर, तात्याराव सावरकर आणि जोशी. पण बंगालच्या क्रांतिकारकांनी मात्र भिंतीच्या भिंती त्यांची नावं आहेत, हजारो क्रांतिकारकांनी आज अंदमानात काळ्या पाण्याची शिक्षा भोगली आहे. हा इतिहास आहे. खरं तर विवेकानंदांनी सनातन हिंदू धर्माचा झेंडा थेट परदेशात फडकवला. हजारो लोक त्यांच्या विचारांनी प्रेरित झाले. सुभाषबाबूंच्या देशप्रेमाला, त्यांच्या प्रयत्नांना तर शब्दच नाही. शस्त्राशिवाय क्रांती होऊच शकणार नाही या ठाम विचारांनी ते फक्त भारतातच नव्हे तर भारताबाहेर देखील, म्हणजे जर्मन, जपान येथे गेले. हिटलरशी पण त्यांनी वार्ता केली आणि त्यांनी पण मदतीचा हात देण्याचा कबूल केलं. अगदी सगळं सगळं जुळून आलं होतं. पण दुसऱ्या महायुद्धात हिरोशिमा नागासाकी बॉम्ब हल्ल्यामध्ये जपानच उद्ध्वस्त झालं, काही करू शकत नव्हतं. म्हणजे प्रत्येकजण किती बंगालचे लोक कार्यकारी होते हे दिसत आहे.
सावरकर आणि सुभाषबाबूंचे विचार खूपच प्रगल्भ आणि योग्य दिशेने होते. सावरकरांनी म्हटलंच होतं, भारतीयांनो सैन्यात शिरा, शस्त्रविद्या शिकून घ्या. पण इतर मवाळ मंडळींनी यावर खूप ताशेरे ओढले. इंग्रजांच्या सैन्यात भरती व्हायला सांगतात आहे, म्हणजे हा देशद्रोहच नव्हे का, वगैरे वगैरे. अरे पण आपल्याला नेहमी आधी अर्धाच श्लोक सांगण्यात आला, अहिंसा परमो धर्मः. सावरकर आणि सुभाषबाबूंनी दुसरा भाग जास्ती महत्त्वाचा मानला. अहिंसा हा जरी धर्म असला तरी धर्म हिंसा तथैवच, धर्माच्या रक्षणासाठी हिंसा करावी लागली तरी तो परमधर्मच असतो हे, आणि ज्याला ज्या भाषेत समजेल त्याच भाषेत उत्तर द्यावं, ह्या तत्वानुसार त्यांनी सशस्त्र क्रांती ही योग्यच आहे असे म्हटले. आणि ठीक आहे, तुम्ही शिकून तर घ्या, योग्य वेळ आल्यावर बंदुकीची नळी कोणत्या दिशेने वळवायची ते वेळच ठरवेल, असं सावरकरांचं म्हणणं होतं. याच तत्वावर 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनाची स्थापना झाली. डॉक्टर हेडगेवार, डॉक्टर मुंजे, बाबाराव सावरकर, जोग, परांजपे यांनी अखंड हिंदुस्थानच्या विचारांनी युवकांना प्रेरित केलं. मुंजे स्वतः डॉक्टर होते, पण त्यांच्या सैनिकी शिक्षणावरती भर असल्यामुळे मजबूत युवा शक्ती निर्माण व्हावी या उद्देशाने 1936मध्ये त्यांनी नाशिक येथे भोसला मिलिटरी स्कूलची स्थापना केली. ज्याची फौज त्याचेच राज्य. अशा एक ना अनेक मार्गाने ब्रिटिश जेरीस आले होते. त्यांचे स्वतःचे अनेक अधिकारी मारले जात होते. शेवटी त्यांना सत्ता हस्तांतरित करावी लागली. तिथेही राजकारण बघा. स्वातंत्र्यासाठी संग्राम केला, हुतात्मे झाले, शेवटपर्यंत बलाढ्य सत्तेशी लढा दिला तो हिंदुस्थानी क्रांतीवीरांनी. पण भारताचा तुकडा पाडून आयता प्रदेश मिळवला, त्यावर पाकिस्तान म्हणून शिक्का मारला, तोही भारताच्या एक दिवस आधीच. हे कितपत योग्य आहे? आणि यावर गांधी नेहरूंनी त्यांना साथ दिली. लाखो हिंदूंच्या कत्तली झाल्या, पण तेव्हा ना उपोषण ना सत्याग्रह. उलट ज्यांना जिथे राहायचं असेल तिथेच राहू द्या असं सांगून पुढील अंतर्गत कलहासाठी मार्ग शाबीत ठेवला असं का म्हणू नये? तर मंडळी, आपण अजूनही अनेक क्रांतिकारकांच्या जीवनाबद्दल माहिती घेणार आहोत. त्यांचा कार्यकाळ काय होता, कार्य कसं होतं, पण फक्त आपण सध्या थांबणार आहोत आणि नवीन भाग असेल स्वातंत्र्याच्या वीरांगनांचा. आज स्त्रियासुद्धा कुठेही मागे नव्हत्या, त्याचा आपण एक स्वतंत्र एक कार्यकाल निवडू. त्याच्यानुसार स्त्रियांचं योगदान काय होतं त्यांना विसरता कामा नये. त्यामुळे आपण त्यांचे स्मरण करू, त्यांच्या कार्याची दखल ही नक्कीच घेऊ. चला तर मग भेटूया लवकरच नवीन भागांसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वातंत्र्य लक्ष्मी की जय.